हाय, कशा आहात सगळे? मस्त ना? इथे सोमवार उपवास असतो माझाही आणि ह्यांचा दोघांचाही उपवास असतो. सो आणि त्यादिवशी कांदा लसूण ह्या सगळ्या गोष्टी चालत नाहीत, म्हणून दुपारी केशव झोपला होता त्यावेळेतच मी अर्ध स्वयंपाक म्हणजे बनवून घेतला. आणि ह्या मिरच्या ॲक्च्युली मी फ्राय करते तेलामध्ये, बट आता त्या दिवशी वेळ नव्हता आणि हे सुद्धा उशिरा येणार होते. म्हटलं की हे येईपर्यंत माझा स्वयंपाक रेडी पाहिजे, because आल्याला भूक लागलेली असते. सो इतका वेळ पुन्हा कोण हे करणार, म्हणून म्हटलं की जाऊ दे, पातळ करण्यापेक्षा म्हटलं म्हणजे वेगळं डाळ वगैरे बनवण्यापेक्षा म्हटलं ह्यालाच थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये बनवूया, सो थोडंसं छान बनेल आणि छान म्हणजे लागेल असं सुकं सुकं खाण्यामध्ये काय थोडं हे नाही. आणि भाजी छान झाली होती ॲक्च्युली, म्हणजे मी मोस्टली सुकंच करते ते, बट या टायमाला थोडंसं रस्सा टाईपमध्ये केलं होतं. आणि थोडेसे मिरची भजी आणि बटाटे भजी पण केले. हे आल्यानंतर केलं बरं हे, कारण की ते येईपर्यंत मी मला पुरी वगैरे तळून ठेवायचे, केशवला घेऊन मी पुरी वगैरे तळले होते. आणि मग बाकीचं सगळं झालं जेवण. पुरीसुद्धा माझं पीठ लहान सकाळचं पीठ होतं, सो पुरीसुद्धा व्यवस्थित झाली नाही, थोडीशी गडबड झाली. आणि अशा पद्धतीने आम्ही जेवण केलं.